मुख्यमंत्र्यांना निवेदन, दिव्यांगांना दर महिन्याला सहा हजार रुपये मानधनात वाढ करा, सामाजिक कार्यकर्ते भानुदास तासगावे. इचलकरंजी येथील सामाजिक कार्यकर्ते, सिने अभिनेते, जिल्हा सांस्कृतिक प्रकोष्ठ सदस्य कोल्हापूर, भारतीय जनता पार्टी बीजेपी दिव्यांग आघाडी सदस्य इचलकरंजी भानुदास तासगावे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिव्यांगांना दर महिन्याला सहा हजार रुपये मानधनात वाढ करा असं एका पत्राद्वारे निवेदन दिले. महाराष्ट्र राज्याचे क्रियाशील व लाडके मुख्यमंत्री आहेत असे सुद्धा या निवेदनामध्ये मुख्यमंत्र्यांना सामाजिक कार्यकर्ते भानुदास तासगावे यांनी संबोधलंय. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय एन चंद्राबाबू नायडू यांनी त्यांच्या राज्यात दिव्यांगांना मासिक सहा हजार रुपये मानधन जाहीर देण्याचं जाहीर केलंय. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे महाराष्ट्र राज्य आपल्या देशाची आर्थिक राजधानी आहे. याकरता मुख्यमंत्री महोदय स्वतःहून लक्ष घालावे आणि दिव्यांगांना योग्य न्याय मिळवून द्यावा असे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. त्यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे.